में दरगाह है, दरगाह को तोड़ने के लिए कहा गया है। 2011 में इसमें कहा गया है वो भी नहीं। disha salian के मामले में क्या कहना चाहेंगे?
आपल्यातल्याच काही पत्रकारांकडून कळलं की सन्माननीय माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या मुखातून हरामखोर हा शब्द निघाला. मुळामध्ये मी पूर्ण संभाषण ऐकलं नाही, त्यामुळे नेमकं ते कोणाच्या बाबतीत बोलले, त्यांना सरकारच्या बाबतीत म्हणायचं होतं किंवा कोणत्या व्यक्ती विशेषच्या बाबतीत म्हणायचं होतं, यावर विशेष प्रकाश तेच टाकू शकतील. पण आज सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं सरकारने हे मान्य केलं की disha salian प्रकरणात सुशांत सिंग राजपूत असेल, त्याच्यानंतर रिया चक्रवर्ती जिचे प्रवक्ते म्हणून uddhav thackeray गटाचे नेते सकाळ दुपार संध्याकाळ तिची बाजू घेत होते, हे सगळ्या गोष्टी एकमेकांशी लिंक आहेत. तर त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी महाराष्ट्र सरकारची जी SIT disha salianची चौकशी करते ती चौकशी करेल असं सरकारनं जाहीर केलं. तेव्हा मला अनेक पत्रकारांनी विचारलं की सरकारनं पुन्हा सुशांत सिंग राजपूत प्रकरणात चौकशी होईल तर त्याच्यामुळे हरामखोर म्हणाले का? तर माझं स्पष्ट उत्तर होतं ते त्यांनाच जाऊन विचारा. पण आज सभागृहामध्ये ही घडलेली घटना आहे हे सत्य आहे.